जोरदार टाळ्यांचा गजर आपण सगळ्यांनी ताईसाहेबांसाठी पुन्हा एकदा करायचा आहे. आदरणीय ताईसाहेबांचं मनापासून स्वागत आहे. भगवी पताका, शिवछत्रपतींनी जी समतेचा विचार घालून दिलाय ती शिवरायांच्या विचारांची पताका ध्वज फडकावून आणि मान्यवरांचं स्वागत आपण सर्वजण करतोय. धनंजयजी मुंडे साहेब देखील आपल्या सर्वांना संबोधित या निमित्ताने करणार आहेत. सगळ्यांना विनंती आहे, आता सगळ्यांनी एकदा हात वरती करायचे, सगळ्यांनी हात असे वरती करायचे. आदरणीय लोकनेत्या पंकजा ताईसाहेब तुम आगे बढो. जोरदार टाळ्यांचा गजर आपण सगळ्यांनी ताईसाहेबांसाठी पुन्हा एकदा करायचा आहे. आदरणीय ताईसाहेबांचं मनापासून स्वागत आहे. भगवी पताका, शिवछत्रपतींनी जी समतेचा विचार घालून दिलाय ती शिवरायांच्या विचारांची पताका ध्वज फडकावून
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या दसरा मेळाव्याला सुरुवात या ठिकाणी होते आहे. सर्व व्यासपीठावरील मान्यवरांचं स्वागत आहे. यानंतर लगेचच ताईसाहेबांचं स्वागत होणार आहे. संत भगवान बाबा स्मारक मंदिर ट्रस्टच्या वतीनं ताईंचं स्वागत होईल. अध्यक्ष सुदामरावजी सानप पाटील, ट्रस्टी प्राचार्य वसंतराव सानप आणि संदेशजी सानप सरपंच यांना विनंती आहे, ताईंच्या स्वागताला लगेच समोर या. ताईंच्या स्वागताला लगेच समोर या, ज्यांचा उल्लेख झालाय. ट्रस्टच्या वतीनं.